तर मित्रांनो, आता आम्ही आलोय प्रियंका मामींकडं. त्यांनी गेलंय चिकन आणि इकडं हा.
चिकन नाही, बोकडाचं मटण आहे. बोकडाचं मटण आणलंय बावड्याने.
आणि इकडं स्वीटी लागली रडायला.
स्वीटी.
स्वीटी.
हा.
बघितलं काय?
रडायच्या वेळेस दुसऱ्याला रडत.
कारण तिला लावलाय कांदा चिरायला म्हणून ती रडती. स्नेहल, स्वीटी, स्वीटी.
लय रडू नका, थोडं थोडं रडा. डोळ्यातलं पाणी लय वाया घालू नका.
इकडे आता मम्मी करते ताटण, आम्ही करणार आहे आता जेवण मस्त पैकी.
जेवायला कोण कोण आलंय? सगळे, सगळ्यांची वाट.
इकडे जेवायला आहे मी, इकडे आहेत पप्पा, इकडं मामा, इकडं मामा.
सांगायचं मोठं मामा, बारक मामा.
हा.
आता खातो म्हणावं.
आता आता आम्ही बसतो जेवण करायला, खातो, नंतर आम्हाला जायचे बाहेर.
जेवण आम्ही बसून करणार आहे म्हणावं.
इकडे बसल्या आहे सगळी, इकडे बसला यो, इकडे हिचे कांदा, इकडे मम्मीने
तुमचं व्हिडिओ
आपण नाही आलं.
केला ताट.
माहित नाही आलं म्हणून.
आणि दुर्गा, तू काय करते?
मी हात बंद केला की
दुर्गा, काय करते तू? आत्याला ताट करू लागते का? आत्याला ताट करू लागते?
पिल्या, तू नाही खात आहे ना?
नाही.
भैया पण नाही खात, स्वीटी पण नाही खात, दोघं पण नाही.
पनीरची भाजी खाता का भैया?
हा.
पण रात्रीची तुम्हाला दुसरं काहीतरी कर.
का खातो?
हं?
खावा की मटण, काय होतंय? सुक्का आता हाय, खावा की. एखाद्याने आवडीने खाल्ला असतो हाय म्हणता.
<laughs>
काय होतंय?
पहिल्यापासूनच नाही, नाहीतर त्याच्या अंगाला सगळी थोड्या असं.
हा, अंड्याची पोळी खाता का?
हा हा हा.
होय.
मोठी भाकरी.
अलर्जी आहे ना, ते कान ही सुचत्यात, असं लाल लाल होतात, खाजवत
मला वासाने पण गांधी यायच्या आधी, आता नाही देत. माझं तुमचं सेमच आहे.
मग काय, मध्ये खाल्लं होतं थोडं, सगळं हे झालं.
चला, मी किती जण आहेत सगळ्यांना काय
आणि तिकडं तिघ इथं.
तिघ तिघच आहेत होय?
हा, आणि ही इथं बसलाय, चौघ चौघ.
आहे ना?
हा, चौघ आहेत, चौघ.
आहे की मग चार ताटं झाले.
ओके, चार ताट.
हा? लिंबू कुठे आहे? काकडे पण चिरायला घे, लिंबू पण घे आणि ही काकडी दे माझ्याकडं, लिंबू घे आणि भाकरी पण घे. चला, आता जेवण वगैरे करायचं आणि जायचं आपलं जिंतीला.
भाऊजींना लय भूक लागली.
उरकायचंय. पूजा नाही आली, आई नाही आली, सगळ्यांना बोलवलं होतं या म्हणून.
एकाने थोडं काहीच नाही.
हा? चाकू कुठे? चाकू दे चल.
मग पाणी पिऊ दे, पाणी पिऊ दे मला.
नाही, तसं काय नाही, कर कर.
हम्म? चल घे.
8 मिनिटाचंच नाही. फायनली आता ताट इथं तयार केलेत बघा मी. आणि आता ही यांना सगळ्यांना जेवायला वाढायचे, तर याच्यात आहे ना लिंबू कमी आहे. ताशा लिंबू चिरून आण लवकर, लिंबू आणि मीठ घेऊन ये.
ताईशा ताईशा मामा येडा घालून बेजार झाला तिकडं.
मी येते घेऊन. चला, कोण कोण बसलाय जेवायला? पांडू मामा, स्वामी मामा, तुमचं दाजी, सागर, शंभू काय खात नाही, तर तात्यासाठी.
मीठ
ओके. आपा बसा. ओके.
मला काय म्हणतो, मी बोकडाचं खात नाही. ह्यात अंडे आहेत, घ्या.
दोघांना पण हा स्वीटी आणि शंभू दोघं पण खात नाही, त्याच्यामुळे त्या दोघांना अंड्याच्या पोळ्या करायच्या.
अंड्याच्या पोळ्या कर.
चला.
अंडा तरी खाते का भुर्जी करायची?
अंड पण काय, अंड पण नाही खात.
हा? अंडा का भुर्जी?
उगाच अशी का, उगाच अशी.
उगाच अशा.
अंडे बी नाही खात मी.
उगाच खाणार.
मामी कस काय हो माझं?
लय अवघड होणार आहे पुढं.
अंड नाही, मटण नाही, चिकन नाही, मास नाही.
माझ्यामध्ये जीव खाणारच सेट तुमचा परत. म्हणजे मी नाही खाण्या वाचून जीव खात, पण ह्यांचं माहित नाही खाताय का नाही परत.
चिकन खाते ना.
खाईन की.
एक आपा तुम्हाला
सेट भाकर करतात.
भात केलाय का?
ह्याच्यात मोठ्यात देते डायरेक्ट चुरून खावा.
भात केलाय का?
भात नाही केला.
येते की मला काय नवीन आहे बतावा.
राहिला.
बाजरीची भाकर आहे तुम्हाला.
होय.
ज्वारीची करू नाही, ज्वारी तुम्हाला का नको बाजरीची?
बाजरीची नाही खात आपा?
नाही आम्हाला.
नाही, ज्वारीचं पीठ आहे की, करते की लगेच.
मग थांबावं लागेल तुम्हाला.
पाय आम्हाला ते आहे की जेवायला पीठ.
हा? नाही, बाजरीचीच आहे.
हा नाही, थांबा मग थोडा वेळ. चल सागर, चला
हा,
हा.
बसा जेवायला आता.
मी का आणू का?
लगेच.
चला चला, आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. पाणतात्या आणि आपा गेले तिकडच्या घरी आणि सागर शंभू इथंच आहेत बघा. इथं सागर बसलाय, इथं शंभू आहे, इथं भावड्या बसलाय, दाजी पलीकडे बसलेत. आणि आता मी, स्वीटी आणि दाजी आम्ही चाललोय इथं जिंतीला. आता इथून जायचं घरी. पांडूची म्हणजे आईची पूजेची आणि आपणची, आपा तर काय आलतं, आपणची गाठ पडली, पण तरी पण जायचं, सगळ्यांची गाठभेट घ्यायची आणि निघायचं जिंतीला. तर तसं पण बॅग ही कपडे सगळे तिकडंच येतं. आणि तुम्ही सगळी म्हणतात पांडूचीच वड हिला, त्याच्यामुळे पांडूकडे जायचंय आता. हाय का नाही? हाय का नाही? हिथं बघ, जायचंय का नाही?
आता अजून तिथं का खाली जायचंय का?
मग
हे, खरे.
खरंय खरंय, सगळी कमेंट करतात ना, म्हणतात पांडूचीच वड या.
चालली चालली खाली.
हा, पांडूकडे जाणार आहे आता आणि तिथून मग बॅग ही आवरून पॅकिंग करून जिंती डायरेक्ट. आणि बावड्या म्हणतोय परवा दिवशी आहे दुर्गाचा बर्थडे, वाढदिवस आहे. मी म्हणते नवरात्री झाल्या पुढच्या महिन्यात 30 तारखेला या, पण हे आधीच आलाय बर्थडे.
परवा दिवशी बर्थडे.
तीच की आता जायचं, आज परत परवा दिवशी यायचं.
जाऊन कुलपाला शिवून यायचं, घराला बघून माघार यायचं.
तर आता आम्ही चाललोय. आणि आताची एक ह्याने रील्स बनवली, प्रियंकाला खुर्चीवर उचलून धरलाय, फॅनला धर धर फॅनला दे आशीर्वाद.
कुणाच्या मनात ना ध्यानात एका इथंच आलं तर ओढत आणलं इथं, काय घेणं ना देणं त्यात.
धर म्हणलं येला, त्याशिवाय होणारच नाही.
सहज ती आली तर म्हणलं मी चालली हळदी
चांगले पसार आवरत होते.
गोड बोलून तिला बोलवलं, म्हणलं इकडे काम आहे, इथं
कुंकू लाव म्हणून.
काय काय चांगले पसार आवरत होते मला.
बस म्हणलं. अरे धरा म्हणलं, ही बसली लवकर तवर उचलली डायरेक्ट तिकडं.
काय पण करताय, अवतार बिवतार बघत नाही काय नाही.
चला आता उरकलेलं आहे सगळं. उशीर झाला. काल जायचं होतं पण काल लय येड्यावानी होत होतं, त्याच्यामुळे दाजींना म्हणलं आजच्या दिवस थांबू, उद्या सकाळ 10-11 वाजता निघू म्हणलं.
काय काय
दाजीच्या गळ्यात पडून रडू का? दाजीच्या गळ्यात पडून रडू का मी?
कशामुळे
चाललं म्हणून आता.
दाजी बाहेर आहे.
कुठे?
तिथं बाहेर होतं गाडीत.
बाहेर गेलो त्या गाडीकडे?
मगाशी बाहेर
हा, बाहेर आहेत, बाहेर आहेत, आहेत
हा
बाहेर आहे, आलं नाही आणखी.
आहेत बाहेर.
जा बाहेर, जा जा बाहेर.
थांब ना, होतं इकडे इकडे गेले.
नाही इकडं नाही, डायरेक्ट आता बाहेर, आम्हीच बाहेर निघणार आहे. चल चला
चल या.
चला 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 सागर, चल राधिका, चल. कोंबडा काय शाळेतच आहे.
काय झालं?
रडायला नको ए, हसती वय माणसं रडतात गळ्यात पडून.
आधी आधी इकडं तिकडं माणसं आहेत का बघितली.
इकडे तिकडे बघितलं माणसं येतं, पण नको बाहेर घरात असतात लय रडलं असतं.
चला.
चप्पल
दाजी आता कधी उद्या, उद्या संध्याकाळी या इथं मुक्कामाला आदल्या दिवशी.
उद्या नाही, परवा दिवशी डायरेक्ट.
लय दिवस झालं म्हणा तुम्ही गेलेला.
बडे मोठा करा, काय करायचं नियोजन, काय करायचं जेवायला?
घरातल्या घरात आपलं काय.
सोमवारी तायला पण मेसेज आला नेमका हाफ डे.
होय.
हा मग काय विषय नाही.
म्हणलं 4 वाजता शाळा सुटल्यावर येता येईन, उशीर होईन म्हणलं.
दुपारनंच या इथं, हे करू लागाय डेकोरेशन, मी बाहेरनं बिर्याणी मागवतो.
माझा मास्तर हाणून मला
कर काय
का
काय म्हणला?
आजच म्हणत होता, आता सांगितलं कळतंय का लागा ये की शाळेत.
का घ्यायचं आजच करून?
आज.
वलपाट वाटत असला आज करून घ्यायचा.
नाही नाही आता जाऊ दे, उद्या काम येतं, लय काम येतं, दसरा हे काढायचा आहे, पित्र आहे.
ते उगं दाखवायचं असतं दाजी, लय काम आहे ते मग परपंचाची काळजी असल्यावर दाखवायचं असतं ते.
गप अरे दाजींना म्हणलं काल थांबा म्हणलं 10-11 वाजूस तर निघू. आता दुपारची 1 वाजत आली, 12:30 वाजून गेले तरी आम्ही इथंच या.
होय दाजी, परपंचाची काळजी तशी दाखवती, लय काम आहे बावड्या रानात आणि हेन तीन.
नाही, उद्या पित्र हे आहेत ना.
पित्र येतं, महाळ येतं, मग स्वयंपाक बनवायचा.
कुत्रीन मांजरी तुमची सारखी तर काय होतंय,
कुत्री मांजर नाही तर अरे पित्र म्हणलं.
दार उघडं ठेवलं की मांजरे जाते ती होत नाही ना.
नाही आता नाही ठेवत नाही.
मग
आता दुसरं बोक येतात त्याच्यामुळे मग दारच उघडं ठेवत नाही, मांजर शिकारीला जात राहणार.
बाहेर सोडून दे.
हा बाहेरच असते ती, आम्ही गेलो की येते ती. चला असं जाऊ का आता? हा चला जातो आता आम्ही, बाय.